नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आहे 4 सप्टेंबर 2024 आणि मी आहे राजधानी एक्सप्रेसमध्ये. बघू शकतो आता वाजलेले आहे सकाळचे 6:45 आणि मी चाललेलो आहे राजधानीला राजधानी एक्सप्रेसने. राजधानी म्हणजे आपली दिल्ली आणि अतिशय चांगली ट्रेन आहे मित्रांनो. एक संध्याकाळी साधारण 4:30 वाजता, सॉरी 6:30ला नाशिकवरून निघते आणि आता एक साधारण 6:45 वाजलेले आहे. आता एक आग्रा येईल, ताज जिथे आहे ताजमहल. आणि आता आलेला आहे माझा ब्रेकफास्ट. मी तुम्हाला ब्रेकफास्ट दाखवतो आता राजधानीचा ब्रेकफास्ट कसा असतो. आणि डिनर देखील खूप चांगला होता. डिनर 235 रुपीजमध्ये मला मिळालेलं होतं व्हेज डिनर. आता आपण ब्रेकफास्ट बघणार आहोत काय काय आहे याच्यात. सो मित्रांनो बघू शकतो आपण, हा आहे राजधानीचा ब्रेकफास्ट. हा मला पडलेला आहे 150 रुपीज कॉस्टमध्ये. मी पेड केलेले आहे ॲक्च्युली. हे तिकीट्समध्ये पण आपल्याला इन्क्लूड करता येतं. आणि सुंदर अशी पॅकिंग आहे. Welcome, सुस्वागतम, welcome on board. Contacts numbers दिलेले आहे. जर तुम्हाला क्वालिटी जर काही कंप्लेंट असेल तर तुम्ही इमिडिएटली कॉन्टॅक्ट करू शकता यांना. आता बघूया काय काय मिळालेलं आहे आपल्याला. पॅकिंग अतिशय सुंदर आहे. पॅकिंग अतिशय म्हणजे जेवणाची पण रात्रीच्या अतिशय अशीच होती सुंदर, कॉम्पॅक्ट आहे. आणि बघू शकतो आपण आता ओपन करूया. याच्यात मला मिळालेले आहे, जसं त्यांनी मला सांगितलं होतं, एक बटाटेवडा, एक मेदूवडा, त्याबरोबर इथे मिळालेला आहे आपल्याला पोहे आणि सोबत आहे ही आहे स्नॅक्स आहे हल्दीरामचे चांगल्या क्वालिटीचे. सोबत ज्यूस दिलेला आहे त्यांनी, मँगो ज्यूस दिलेला आहे आणि त्याच्यासोबत आहे डेअरी क्रीमर दिलेला आहे नोवाचं चांगल्या क्वालिटीचं आणि सॉस आणि अर्थातच ॲज पर your requirement चहा आणि कॉफी तुम्हाला इथे सर्व केली जाते. 150 रुपीजमध्ये वर्थ आहे, ॲक्च्युली वर्थ आहे. आणि डिनर देखील खूप सुंदर होतं, अराउंड 235 रुपीजमध्ये. राजधानीचं डिनर देखील खूप चांगलं होतं. अराउंड 235 रुपीज कॉस्ट झाली होती मला. त्यांनी त्या एक पनीर भाजी दिली होती, डाल दिली होती, राईस दिला होता. त्याच्यासोबत आपल्याला अर्थातच लोणचं होतं आणि एक सुकी बटाट्याची भाजी आणि I think त्याच्यानंतर डेझर्टमध्ये त्यांनी आम्हाला आईस्क्रीम देखील सर्व केलं होतं 235 रुपीजमध्ये. नीट आणि क्लीन राजधानी एक्सप्रेस आहे, वर्थ आहे जी प्राइजेस आहे त्यांचे. मला तर कम्फर्टेबल जर्नी वाटला हा. अराउंड संध्याकाळी 6:30 वाजता मी निघालो आहे नाशिकवरून आणि हिचा अरायवल टाईम आहे दिल्लीचा 10 AM. म्हणजे तुम्ही वर्किंग आवर्समध्येच पोहोचतात, तुमचं काम कंप्लीट करा आणि संध्याकाळी ती राजधानी एक्सप्रेस असते तिथून अराऊंड 4:30ला आणि जी तुम्हाला नाशिकला ड्रॉप करते अराऊंड पहाटे सकाळी दुसऱ्या दिवशी 8 ओ क्लॉकला. सो अतिशय फास्ट जर्नी आहे, मस्त जर्नी आहे. म्हणजे 12, 6:30 to 6:30, 12 आणि ते 4, एक अराऊंड 16 एक तासात तुम्हाला ते नाशिक टू दिल्ली पोचवते कम्फर्टेबली. तुमचं रात्री छान अशी झोप होते. आता मला जे होतं ते साईड बर्थ मिळालं होतं, त्यामुळे कम्फर्टेबल मला झालं, इथे काही इश्यू नव्हता. आणि हा सेकंड ॲक्च्युली AC असल्यामुळे अजून कम्फर्ट तुम्हाला इथे मिळू शकतो. इथे तुम्हाला first AC, second AC, third AC असे 3 क्लास मिळतात. मी सेकंड AC book केलेलं आहे. सो छान आहे एक्सपिरियन्स ओव्हरऑल. आणि जर तुम्हाला दिल्लीला यायचं असेल तर हे एक चांगलं ऑप्शन आहे. फूड क्वालिटी बेस्ट आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी माझा एक्सपिरियन्स जो शेअर केला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो तो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. प्रयत्न करूया आपण दिल्ली पण काही फूड जॉईंट्स आहेत चांगले, ते कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सो बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल आणि असंच सहकार्य करत राहा. लवकरच आपण 50,000 जे आपले सबस्क्रायबर आहे त्याचा टप्पा गाठणार आहोत आणि त्याच्या 50,000 सबस्क्रायबर झाल्यावर काहीतरी एक नवीन सरप्राईज देण्याचा माझा एक प्लान आहे. बघूया कसं सक्सेस होतं. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. Thank you very much.